हाय एव्हरीवन, कसे आहात? सो तर आज आम्ही जाणार आहोत शेतामध्ये आणि तुम्ही इकडे पाहू शकता, हे आमचं दुसरं शेत आहे जिथे आमचं लहानपण वगैरे सगळं गेलं आहे. आणि मी जास्त काही लॉंग व्हिडिओ नाही बनवू शकले, कारण माझ्या हातामध्ये होता बांबू. आणि शेतामध्ये यायचं खास कारण म्हणजे आम्हाला नारळ न्यायचे होते. आणि कसं तिथं जर नारळ राहिले ना तर कुणी पण येऊन आमचे नारळ तोडून घेऊन जातात झाडाचे. आणि इकडे पाहू शकतात, हे आमचं ते जुनं घर आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, तिथं आम्ही गायांसाठी हौद वगैरे बांधला होता, त्यांच्यासाठी सगळं व्यवस्था केली होती. पण एका कारणामुळे आमचं सगळं हे झालं, म्हणजे तिथं चोरं आले होते, त्याचं हेच कारण आहे. आणि इकडे गहू वगैरे, आणि तिथं आमचं घर एवढं छोटं आहे की लहानपणी ते आम्हाला एवढं मोठं वाटायचं, बट आता ते इतकं छोटं आहे. आणि इकडे पाहू शकता, हे जे दोन नारळाचे झाड आहेत ते आमच्या आजोबांनी लावले होते, ते जिवंत असताना, बट आता ते आमच्या ह्या दुनियामध्ये नाही राहिलेले. त्यांना जाऊन दहा वर्षे तर झालेच आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकतात, इकडे मी आले होते विटा घ्यायला, कारण भैयाला नारळ पाडता येत नव्हतं. आणि ते आमचं घर जिथं आम्ही त्या घरामध्ये दिवस काढलेले आहेत. आणि इकडे पाहू शकतात, नारळाचं हे झाड एवढं मोठं आहे की नारळसुद्धा काढता येत नाही. मग मला लागली होती ताण, मग मी बसले आणि एक नारळाचं पाणी पिलं. आणि इकडे भैया मस्त असं नारळ काढत होता. हे हे जे झाड दिसते ते थोडंसं छोटं आहे आणि व्हिडिओ काही जास्त लॉंग नाही आहे. सो तर नवीन असेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप मेहनत करावी लागते व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि लवकरात लवकर माझे तीन हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होणार आहे. तुम्ही माझे दोन हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट केल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. असंच मला पुढं पण सपोर्ट करत राहा. तर लवकरात लवकर माझे दहा हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील. आणि इकडे भैयानी नारळ वगैरे पाडले पाडलं आणि त्याच्यानंतर आम्ही नारळ वगैरे असे पॅक केले आणि मग घरी आलो. सो तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.